1.5-2 वर्षामध्ये खासदारकीच्या निवडणुका कशा येतील? तर त्यांचा सांगण्याचा उद्देश असा आहे की नरेंद्र मोदींचं सरकार हे 240 खासदारांचं सरकार, त्याच्यातले 6 जण तर ममता दिदींकडे गेले, मग राहिले 234. ह्या 234 खासदारांमध्ये 34 खासदार हे चंद्राबाबू नायडू आणि त्या नितीश कुमारचे आहेत. आता नितीश कुमार हे पहिले इंडिया आघाडीचे संस्थापक म्हणून ते पुढे आले. सगळ्या पक्षांनी इंडिया आघाडीचे कोऑर्डिनेटर म्हणून काँग्रेसचे खरगे साहेबांचं नाव सुचवलं, म्हणून यांना राग आला आणि निघून गेले भारतीय जनता पक्षाकडे. आणि मग आता काय बोलतोय, मग काय बोलतोय, त्याचं त्यांना विस्मरणच होत नाही. त्यामुळे हे दोघे कोणत्याही क्षणी नरेंद्र मोदींच्या मंत्रिमंडळाचा पाठिंबा विड्रॉ करू शकतात. आणि हा पाठिंबा ज्या वेळेला हे दोघे जण काढतील ना, त्यावेळेला नरेंद्र मोदी सहजासहजी राजीनामा देणार नाहीत, तर ते राष्ट्रपतींना शिफारस करतील की लोकसभा बरखास्त करा आणि पुन्हा एकदा लोकांच्या समोर निवडणुकीला सामोरे जा. बरोबर ना नितीन?